इंटरव्ह्यूची सुरुवात ना आपण जयघोषाने करूया आणि जयघोष पार्थ करेल बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया मोरया.
आता कळलं माझी फेवरेट जोडी काय काय म्हणजे दणक्यात दोघं असले तरी पण आवाज 10 जणांचा बरोबर होता. खूप सुंदर दिसताय आणि नेहमीप्रमाणे स्टार प्रवाह गणेशोत्सव म्हटल्यावर सगळी फॅमिली एकत्र येणार आणि धमाल होणार. तर माझ्याकडे धमाल गेम आहे. बाप्पाशी रिलेटेड काही ना वर्ड्स आहेत, त्याच्यामध्ये काही शब्द आहेत. तू हे पकड, तो ॲक्ट करून तुला ओळखायला लावेल. ठीक आहे? Yes, sure ma'am.
तीन अक्षरी नाव आहे बाप्पाचं. तीन अक्षरी नाव काय? मोदक.
त्याच्याशी रिलेटेड गोष्टी बाप्पाशी.
मोदक.
बाप्पाशी रिलेटेड गोष्टी. हा, मोदक, नैवेद्य.
हां हां.
कडक. वेट, तो बघेल.
ओके.
बूम पकड. इझी आहे ना हे? हे देऊया.
ते त्याला पकडायचं आहे का?
ताशा, मिरवणूक. हां.
कडक. नेक्स्ट.
दोन एक काय? हा, मोदक.
काय अजून आहे?
काय मोदक ना? दोन एक काय म्हणजे? म्हणजे काय?
दोन आणि एक मिळून काय होतं?
तीन मोदक. तीन. हो, तू काय? 10 10 पाय 10 10 11 21 21 मोदक.
किती मोदक? हां,
हां.
आपण शेवटचा एक टर्न घेऊ. सो बोलवलं आहे कारण का कार्यक्रम सुरू करायचा आहे, पण एन्जॉय करा, धमाल करा आणि आम्हाला टेलिकास्टला कळेलच तुमचं काय परफॉर्मन्स आहे. Thank you so much आणि all the best.
Yes, thank you, thank you, thank you.
Thank you, thank you.